DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
स्वप्नपूर्ती हौसिंग सोसायटीमधील रहिवाशांना अखेर दिलासा, नियमानुसार होणार कर आकारणी. चुकीच्या पद्धतीने आकारण्यात आलेला पंतप्रधान आवास योजना भोराडेवाडी मोशी येथील स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटीमधील रहिवाशांना आलेला टॅक्स प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर महापालिका प्रशासनाला जाग आली आहे. झालेली चूक दुरुस्त करून नियमानुसारच कर आकारणी करण्यात येईल असं आश्वासन कर आकारणी विभागाकडून देण्यात आल्यानं सोसायटीतील रहिवाशांना दिलासा मिळाला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की मोशी विभागातील स्वप्नपूर्ती हाऊसिंग या सोसायटीतील रहिवाशांनी सोसायटीच्या कर आकारणी संदर्भात फेडरेशन अध्यक्ष तुषार थोरात यांच्याकडे तक्रार केली होती. त्यानुसार फेडरेशनचे अध्यक्ष आणि फेडरेशनचे सचिव संतोष शिंगे, उपाध्यक्ष अविनाश कानडे, खजिनदार परमेश्वर चौकटे, सहसचिव मंजूर सय्यद, सचिन कोळेकर, स्वप्नील उत्तेकर, संतोष मोदगेकर, हंसराज कोळी, रवींद्र सोनवणे, रघुवीर थिगळे, विशाल देढे, लक्ष्मण बुधवंत, सतीश शेळके, अविनाश विटकर, सर्जेराव निकम, अनिल दिविळकर, सुनील करपे, शशिकांत थोरवत, सुनील साळवे, वसंत पवार, गोरोबा शेळके, ईश्वर वाघ, संतोष सिंग गोलाईत, सोनू निसर्गंध, नवनाथ लोखंडे, प्रकाश काका शेटे, विनायक देशमुख, सागर झांबरे, गौतम शेंडगे, गडशिंगे, आगतराव शिवलकर, अनंत जोत, गोरक्ष उदार, पवन लोखंडे, बापू रसाळ, संतोष काळे, प्रदीप पाचारणे तसेच कमिटी सभासदांसमवेत कार्यसम्राट आमदार महेश दादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी चिंचवड महापालिकेचे कर आकारणी विभागाचे प्रशासन अधिकारी नाना मोरे यांची आमदार बंधू कार्तिक सर यांच्या समवेत भेट घेतली होती. यावेळी सोसायटीच्या कर आकारणी संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली होती. त्यानंतर आज दिनांक 7 ऑक्टोबर रोजी मोशी येथील कर संकलन विभागात सर्व सोसायटी धारकांना उपस्थित राहण्याचं आवाहन केलं होतं. त्या ठिकाणी अजित दत्तात्रय नखाते, सहा मंडळ अधिकारी व विकास अंकुश काळजे लिपिक अधिकारी यांना भेटून कर संकलनची नोटीस संदर्भात परत भेट घेतली. यावेळी सन 2022 पासून करण्यात आलेली कर आकारणी रद्द करून भोगवटा प्रमाणपत्र दिलेल्या दिवसापासून दिनांक 21/7/2023 पासून कर आकारणी करण्यात येईल. त्या अगोदरचा सर्व टॅक्स माफ केला जाईल. यासाठी इंडेक्स 2 मध्ये जर पार्किंग नसेल तर त्याचा टॅक्स लागणार नाही. सोसायटी धारकांना आलेल्या टॅक्स पावतीवर जर SQFT जास्त लागलं असेल अशांना इंडेक्स 2 नुसार जो एरिया असेल त्यानुसार टॅक्स लावला जाईल. वर्षाला इथून पुढे एकूण टॅक्स 4338 इतका येणार असून कर पावतीवर सदानिका धारक व भोगवाटाधारकांच्या नावाची नोंद करण्यासाठी वीज बिल इंडेक्स 2 टॅक्स पावती या सर्व कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रती या कार्यालयाकडे जमा कराव्यात असं आवाहन यावेळी प्रशासन अधिकारी नाना मोरे यांनी सर्व सोसायटी धारकांना केलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.